हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला आपण आज बनवणार आहे शिंगोळी. हे घेतल्यात मिरच्या, लसणाची एक आपण गड्डे घेणार आहोत, लसणाची एक गड्डी घेणार आहे. आता आपण जिरं टाकणार आहे. आपण वाटून घेतलेली आहे मिरची. आता हे पाहतो मी पीठ पण मळणार आहे, शिंगोळीचं पीठ आहे हुलग्याचं. आता आपण ते चाळून घेणार आहे चांगलं व्यवस्थित, मग त्याच्या अशा गठड्या गठड्या नाही राहतील. चाळून व्यवस्थित घेतलं ना मग व्यवस्थित पीठ पण मळता येतं आपल्याला. आता आपण मिरची टाकणार आहोत, तुम्ही पाहू शकताय. थोडं लय आळणी पण आळणी जर झालं ना तर हे नाही करता, शिंगोळी करता नाही येत. त्याच्यामुळे जरा जास्तच थोडं खारट झालं तरी चालतं, खायला पण चांगली लागते शिंगोळी. तर प्रत्येकाच्या इकडे वेगळे वेगळे बनवतात, आमच्या इकडे अशी बनवतात. पीठ मळायचं काम चालू आहे आता, तुम्ही पाहू शकताय पीठ मळून झालं आहे. आम्ही काही दोन तीनच माणसं आहे खायला, त्याच्यामुळे मी जेवढं लागतं आम्हाला तेवढंच मळलं आहे पीठ. मी चांगलं रगडू रगडू मळून घ्यायचं मस्तपैकी. आता आपण त्याला 10-15 मिनटं झाकून ठेवूया. आता याच्यात आपण कढईत ठेवलेले पाणी, पाण्याला चांगली उकळी आलेली आता तुम्ही पाहू शकताय. आपण त्याच्यात एक चमचा तेल ओतले, म्हणजे उकळी आली तरी उती वगैरे जात नाही. आता इकडे केल्यात मी शिंगोळी, तुम्ही पाहू शकताय. पाण्यात सोडायचं काम चालू आहे. भरपूर अशी छान अशी पाहू शकता.